भाजप शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. भारतीय जनता पक्षाचे शेगाव शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे यांचा वाढदिवस काल विविध सामाजिक व जनहितकारी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त शहरात समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सईबाई मोठे सामान्य रुग्णालय शेगाव येथे अन्नदानाचे आयोजन करण्यात आले. तसेच शेगाव रेल्वे स्थानक परिसरातील रेलकोच येथे वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. या उपक्रमामध्ये भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सामाजिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यासोबत भाजप शहराध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ साखरे यांच्या निवासस्थानी भाजप महिला मोर्चाच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी ज्ञानेश्वर भाऊंनी महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यासह अवयवदानाचा संकल्प करून फॉर्म भरला. तसेच शिव मंदिर येथे महिला मोर्चासोबत जलाभिषेक करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात नवनिर्वाचित ग्रामीण तालुकाध्यक्ष सौ रुपालीताई बर्डे यांचा महिला मोर्चाच्या वतीने व भाजप पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वाढदिवसानिमित्त शहराध्यक्ष सौ अंजलीताई जोशी, सरचिटणीस सौ प्रीतीताई तिवारी, सोशल मीडिया संयोजिका सौ चेतना खेते, सचिव सौ संगीताताई आकरे, सहसंयोजिका सौ योगिताताई बोरोकार, भाजपा सचिव सौ प्रणिताताई कलोरे तसेच दिव्यांग आघाडीच्या चंदाताई ददगाळ यांनी ज्ञानेश्वर भाऊंना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
आज भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे यांचा वाढदिवस, त्यानिमित्त आज अन्नदानाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्ञानेश्वर भाऊबद्दल सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस ते दोन हजार तेराला सरचिटणीस होते, तेरा ते सतरा त्या दरम्यान शेगाव शहरातील महानगरपालिकेवर झेंडा रोवण्याचं काम ज्या टायमाला पक्षाने केलं त्या ठिकाणी ते सरचिटणीस असताना त्यांचा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी होता. तसेच खासदारकी निवडणूक असेल, आमदार निवडणूक असेल, त्यासुद्धा वेळेस ते सरचिटणीस होते. आणि आता शहराध्यक्ष असताना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत आणि खासदारी निवडणुकीमध्ये त्यांच्या शहराध्यक्ष असताना अध्यक्षपदाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व तरुणांनी तसेच पक्षातील ज्या ज्येष्ठ मंडळी आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा तसेच खासदारकी निवडणूक हे अतिशय चांगल्या मताने निवडून आले असे ज्ञानेश्वर साखरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त सर्व शेगाव शहरवासियांच्या वतीनं त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.